देवगडमधील या ठिकाणी डोळे मिटून बसल्यावर येतो फक्त समुद्राचा आवाज आणि अंगाला होतो थंडगार वाऱ्याचा स्पर्श. पण त्याचबरोबर इथे अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे हे ठिकाण आजही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची आणि कान्होजी आंग्रेंच्या आरमाराची साक्ष देत उभा आहे. आपल्या चला जाऊ देवगडला सिरीजच्या पहिल्याच भागात आपण आलोय याच ऐतिहासिक ठिकाणी, ज्याचं नाव आहे Devgad Fort. या किल्ल्याच्या बांधणीचा खरा इतिहास पूर्णपणे कोणालाच माहित नाही, परंतु आजही ठामपणे उभी असलेली या किल्ल्याची भक्कम अशी तटबंदी आणि यांची रचना बघता बऱ्याच गोष्टींचा अंदाज आपल्याला येतो. जसं की हा किल्ला समुद्राला लागून असल्यामुळे नक्कीच महाराजांच्या काळात समुद्री हालचालींवर लक्ष ठेवायला याचा वापर होत असणार. तसाच किल्ल्याच्या चौफेर असणारी खोल खंदक पाहिली की त्यावेळी शत्रूने जमिनीवरून किंवा समुद्राच्या बाजूने चोरी छुपे हल्ला करू नये म्हणून केलेली सुरक्षा व्यवस्था आपल्याला आढळून येते. तसंही सध्याच्या काळात या किल्ल्याचे काहीच अवशेष उरलेले दिसतात, तरीही इथली तटबंदी तसंच खाली पसरलेल्या समुद्राचं थ्री सिक्स्टी डिग्री दृश्य, किल्ल्यावर असणाऱ्या जुन्या तोफा, प्राचीन विहिरी आणि गणपतीचे हे छोटेसे मंदिर आजही पर्यटकांचे लक्ष वेधून घेतेच. आम्ही सकाळी सकाळी इथे आलेलो, परंतु इथून समुद्राचा व्ह्यू पाहताना मनात आलं की संध्याकाळी इथून सूर्य मावळताना किती भारी व्ह्यू दिसत असेल बरं. इथला व्ह्यू एन्जॉय करायला आणि महाराजांच्या काळाची साक्ष घ्यायला हा देवगड किल्ला तुमच्या इटर्नरी मध्ये नक्कीच ऍड करा आणि सिरीजच्या पुढील व्हिडिओसाठी आत्ताच चला जाऊला फॉलो करा.